इंग्रजी नवी वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांना सुरुवात होते. तर 2024 मधील मराठी सणांमध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. यंदाची मकर संक्रांती ही कशावर बसून आली आहे, तारीख कोणती, पुण्यकाल काय आहे, दानधर्म कोणते करावे आणि कोणता रंग सुवासिनी बायकांनी वापरावा, मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुवासिनी स्त्रियांची मकर संक्रांतीची पूजा ही सुगडाशिवाय अधुरीच असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व दिले जाते. यंदाच्या मकर संक्रांतीला म्हणजेच 15 जानेवारीला सुवासिनी महिला सकाळी स्नान करून देवापुढे अशा सुगडांची पूजा करतात आणि गोडाचा, पुरणपोळीचा नैवेद्य, गुळपोळी अशा विविध प्रकारच्या पदार्थाचा नैवेद्य आपल्या देवांपुढे दाखवतात. तर सुगडांचे विशेष महत्त्व आहे. सुगडे घेताना लहान मोठे सुगड, त्याहून छोटे लाल सुगड घ्यायचे असतात. त्यामध्ये आपल्याला हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे साहित्य लागणार आहे. तर आपल्याला या सर्व साहित्यांचा वापर करून सुगड भरायचे असतात. आपल्या संसारामध्ये धनधान्याचे प्रतीक म्हणून, धनधान्याची भरभराट व्हावी म्हणून या विविध साहित्यांचा वापर केला जातो. यंदाच्या मकर संक्रांतीचे फल रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी होणार असून उत्तर रात्री 2:42 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार असून यामुळे या वर्षीची मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होणार आहे. या वर्षीचे मकर संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे आणि तिने वस्त्र काळे परिधान करून आलेले आहे. शस्त्र भाला घेऊन आले, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध असून वासाकरिता दुर्वा घेऊन आलेली आहे आणि जातीमध्ये ब्राह्मण असून वारणाव तिचे घोरा आहे आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. तर यंदाच्या संक्रांत कालावधीमध्ये वज्र करणारी कामे आहेत दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची दार काढणे आणि कामविषयक सेवन करणे. यंदाची मकर संक्रांत ही काळ्या रंगावर असल्याकारणाने सुवासिनी बायकांनी काळे वस्त्र वज्र करावे. तर काळ्या वस्त्राचं परिधान करू नये. याशिवाय तुम्ही हिरवा रंग परिधान करावा. तर हिरवा रंग गणपतीला खूप प्रिय असून हिरवा रंग धारण केल्याने, त्यांची पूजा केल्यानेही भगवान शंकर आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जर हिरवा रंग घातला तर तुम्हाला प्रथम पूज्य श्री गणेशाचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय केशरी रंग सुद्धा आपण परिधान करू शकतो. हिंदू धर्मात शुभ मानला जाणारा हा रंग परिधान केल्याने सूर्यदेवतेचा आशीर्वाद मिळतो. याशिवाय तुम्ही गुलाबी रंग सुद्धा परिधान करू शकता. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. सौभाग्याचा शुभ मानला जाणारा हा रंग आहे. सकारात्मकता, प्रेमाचाही प्रतीक मानलेला भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणीला प्रसन्न करण्यासाठी हा शुभ रंग शांतीचे प्रतीक घेऊन येतो.
तुमच्या घरी जर हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर काळा रंग वज्र करून तुम्ही हिरवा, लाल, गुलाबी, केशरी आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवामध्ये दिला जाणारा सुवासिनींना वाण आपल्या घरगुती वापरातील छोट्या मोठ्या वस्तूंचा वापर करून तुम्ही देऊ शकता. तर आजची ही संपूर्ण मकर संक्रांतीची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि पुनश्च तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.